सुदूर घनदाट जंगलात एका उंच टेकडीवर कंचनमहल नावाचा एक प्राचीन राजवाडा होता. तो सोन्यासारखा चमकणारा राजवाडा अनेक रहस्यांनी भरलेला होता, ज्याच्या आसपास जाण्याची कोणालाही हिंमत नव्हती. हे कंचनमहल राजाने आपल्या अमर्याद संपत्तीने बांधले होते, असे गावातील वयोवृद्ध लोक सांगत. परंतु गेल्या शतकांपासून तो निर्जन होता, कारण तिथे जाणारे कधीच परत आले नाहीत. एका दिवशी राजा विक्रमसिंग आपल्या मंत्र्यासोबत जंगल सफारीसाठी निघाले. मंत्र्यांनो, या महालाबद्दल काय खरे आहे? राजा विक्रमसिंगने विचारले. मंत्रीने गडबडलेल्या स्वरात उत्तर दिले, महाराज, कंचन महालात भूतकाळातील गूढ घटना लपलेल्या आहेत. तेथे प्रवेश करणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणे. परंतु राजा विक्रमसिंग एक शूर योद्धा होता. त्यांनी निर्णय घेतला की ते स्वतः या रहस्याचा शोध घेणार. मित्रा, भीतीला दूर ठेव, आपण उद्या या महालाचा शोध घेऊ, असे त्यांनी मंत्र्याला ठामपणे सांगितले. तेव्हा अचानक जंगलात एका साधूने त्यांना थांबवले. महाराज, कंचन महालाच्या दिशेने जाण्यापूर्वी हे जाणून घ्या की तिथे प्रवेश केल्यावर तुमचे जीवन कायमचे बदलून जाईल, साधूने गंभीर स्वरात सांगितलं. कंचनमहल भाग दोन. सकाळ होतेच राजा विक्रमसिंग आणि त्यांचे मंत्री कंचनमहालाच्या दिशेने निघाले. सूर्योदयाच्या प्रकाशात महाल सोन्यासारखा चमकत होता. जंगलातील पक्ष्यांचे मधुर गीत वातावरणाला गूढ बनवत होते. जसे ते महालाच्या जवळ आले, तसतसे हवेत एक विचित्र थंडावा जाणवू लागला. मंत्र्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती, पण राजा विक्रमसिंग निर्धाराने पुढे चालले होते. महालाच्या मुख्य दरवाजाजवळ पोहोचल्यावर तेथील भव्य सोन्याचे दार त्यांना थांबवत होते. त्या दारावर विचित्र चिन्हे कोरलेली होती, ज्या कोणत्याही सामान्य माणसाला न सुटणाऱ्या कोड्यासारख्या भासत होत्या. राजाने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दार हललेही नाही. महाराज, कदाचित आपण येथे थांबावे. ही जागा मानवांसाठी नाही, मंत्र्याने घाबरलेल्या स्वरात म्हटले. तिथेच एक वृद्ध साधू पुन्हा प्रकट झाला. महाराज, कंचनमहालाचे दरवाजे फक्त त्यांच्यासाठी उघडतात जे सत्य जाणून घेण्यास तयार असतात. पण तुमच्या कृतीचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, साधूने सावधानतेने सांगितले. राजाने निर्धारपूर्वक उत्तर दिले, सत्याचा शोध घेणे हेच माझे ध्येय आहे. साधूने हळूच हात उचलून मंत्र जपला आणि सोन्याचे दार स्वतःहून उघडले. आत अंधार होता, परंतु त्या अंधारातही काहीतरी चमकत असल्याचे दिसत होते. राजा आणि मंत्री महालाच्या आत पाऊल टाकणार तोच एक तेजस्वी प्रकाशाने संपूर्ण परिसर झगमगून गेला. महालातील गूढरम्य प्रवास सुरू झाला. नोट: ही कथाची सुरुवात आहे. पुढे काय घडते हे जाणून घेण्यास पुढील भाग पहा. कमेंट करून तुमचे विचार सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.